सय्यद आझर साहब, आप जो है तो जालना लोकसभा मतदार संघ में अ, फॉर्म भरने वाले, तो क्या विषय पे आप अ, मुद्दे को लेके आप अ, ये जो इलेक्शन में उतरे हुए?
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातु. जय भीम, जय मीम, जय जवान, जय किसान. आज सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ संपलेला असून अठरावी लोकसभा जी भारत देशाची कायदे करणारी सर्वोच्च लोकसभा आहे, भारत देशाचे कायदे करणारी आणि लोकशाहीचा प्रथम आधारस्तंभ ही भारतीय संसद आहे. त्याच संसदेचा आज उमेदवारी अर्ज दाखल करणारा मी एक सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील मुस्लिम नवयुवक म्हणून आज यासाठी सामोरे येत आहे. तर त्या माध्यमातून मुस्लिमांचं जे आहे तर जालना लोकसभा या मतदारसंघासाठी तीन लाख सहा हजार हे मुस्लिम वोटिंग आहे आणि एक लाख अडुसष्ट हजार हे दलित मुस्लिम वोटिंग आहे. तर या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की भाजपाला घाबरून काँग्रेस पार्टीने अठ्ठेचाळीस उमेदवारांमध्ये एकही मुस्लिम दिलेला नाही. मुस्लिमांना कुठेही न्याय मिळत नाही, मुस्लिमांच्या कुठेही जागा रिक्त आहेत. आज आपण बघितलं असेल भारत देशामध्ये सर्वात त्रस्त समाज कुणी असेल तर या मोदी आणि तानाशाहीच्या सरकारपासून मुस्लिम समाज त्रस्त आहे, दलित समाज त्रस्त आहे. अठ्ठेचाळीस जागामध्ये एकही जागा मुस्लिमांना देण्यात आले नाही, भारतीय जनता पार्टीने दिलेली नाही आणि महाविकास आघाडीने सुद्धा सुद्धा एक पण त्या दिलेली नाही.
एक मिनट, रोल.
भाजप हे जातीवादीचं राजकारण करत असतं. कूटनीती, तानाशाही नीती आणि हिटलरशाही नीतीने भाजप हा प्रत्येक वेळेस सत्तेत येण्याचं काम आहे. पण त्याच पद्धतीने काँग्रेसने सुद्धा मुस्लिमांना कुठेही कोणतंही स्थान दिलेलं नाही. भाजपच्या खोट्या बोंबा आपण प्रत्येक वेळेस ऐकलेल्या आहेत. आज तर नरेंद्र मोदी साहेबांनी स्टेटमेंट दिलं, अमित शहांच्या त्यांच्या माध्यमातून स्टेटमेंट दिलं की मंगळसूत्रसुद्धा ठेवणार नाही. मला तर या भारत देशाचं जे स्वातंत्र्य भारतीय संविधान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेलं आहे ते सुद्धा धोक्यात आल्यासारखं वाटतं आहे. हिंदू धर्म इतका मोठा आहे की त्याला कोणाची गरज नाही आणि हिंदू धर्मासाठी यांनी आज आपल्या दुकानात चालू केलेलं आहे. आम्ही सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, दलित, बौद्ध, अठरा पगड जाती, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, बाबासाहेबांचं संविधान घेऊन प्रत्येक वेळेस आम्ही सर्व जाती धर्मात काम करत असतो. पण हिंदू वोटिंगसाठी भारतीय जनता पार्टी कूटनीती करत असते आणि त्याच कूटनीतीचं समर्थन ही काँग्रेससुद्धा करत असते. आपण बघितलं असेल प्रत्येक वेळेस की मुस्लिम समाज हा कोणताही कोणत्याही भाजपचा, काँग्रेसचा, महाविकास आघाडीचा बांधील नाही आणि कोणाच्या बापाची जागीर नाही की मुस्लिम समाज तुम्हाला बांधील आहे. तुम्ही मुस्लिमांना न्याय दिला पाहिजेत. आज भारतीय भारतीय जनता पार्टीचं विजन काय आहे तर फेक विजन आहे. आज तुम्ही लढलं पाहिजे रोजगारवर, आज तुम्ही लढलं पाहिजे शिक्षणावर, आज तुमची लढाई पाहिजेत. सर्वसामान्य कुटुंबातील गोरगरिबातला लहानातला लहान व्यक्ती तोपर्यंत सक्षम होत नाही. आज प्रत्येक वेळेस पाच किलो राशन देण्यासाठी तीन किलो भा ते तीन किलो गहू आणि दोन किलो तांदूळ देणं हे भारत देशाचं कुठंतरी आज दुर्भाग्य आहे. हे आपल्यासाठी कोणत्याही पद्धतीने चांगली बाब नाही. रावसाहेब दानवे साहेब असतील आणि कल्याण काळे साहेब असतील, या दोघांनीही कोणालाही आजपर्यंत न्याय दिलेला नाही. संविधानामध्ये जय भीम जय भीम असा नारा दिलेला असताना आज भारत देशामध्ये मुस्लिम समाज गुलाम म्हणून आहे, मुस्लिमांवर हल्ले होत आहे, मॉब लिंचिंग होत आहेत. त्या माध्यमातून काँग्रेसने कुठेही मुस्लिमांचं समर्थन केलेलं दिसत नाही. लोकसभेमध्ये असू द्या, संसदेमध्ये असू द्या, भाजप आर एस एस मुस्लिमांच्या विरोधात कट कारस्थान करत असते. पण याच भाषेत त्यांना आणि ज्या भाषेत त्यांना आज उत्तर हवं आहे, सर्वसामान्यांच्या माध्यमातून आज मी मुस्लिम युवक म्हणून, मुस्लिम नवयुवक दलितांच्या माध्यमातून आज त्यांना तडेतोड उत्तर देण्यासाठी ही निवडणूक लढत आहे. आज तुम्ही बघितलं असेल जाहीरनामा भाजप भारतीय जनता पार्टीचा, महाविकास आघाडीचा, त्यामध्ये मुस्लिमांचा कुठं विषय आहे, सी ए एचा विषय कुठं आहे, एन आर सी कुठं आहे आमची? तर हा विषय सुद्धा खूप गरजेचा आहे. भारतीय जनता पार्टीने मणिपूर सारख्या ठिकाणी न्याय देऊ शकले नाही तर भारतीय जनता पार्टी आमच्यासारख्या गोरगरिबांना, दलित मुस्लिमांना कधी न्याय देईल, हेही प्रश्न मी आज या पत्रकाराच्या माध्यमातून तुम्हाला विचारतो. आज तुम्हाला प्रत्येक वेळेस बघितलं असेल तुम्ही का जाहीरनाम्यामध्ये कोणताही विषय अल्पसंख्याकांचा घेण्यात आलेला नाही. अल्पसंख्याक समुदाय अल्पसंख्याकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भारत देशाचं स्वातंत्र्यात लिहिलेलं आहे. कलम एकोणावीस तीस भारतीय संविधानाचे मूलभूत कलम कलम एकोणतीस तीस मध्ये अल्पसंख्याकांसाठी विशेष सवलती आहे. मग जाहीरनाम्यामध्ये विशेष सवलती का नाहीत? या सर्वांना धडा शिकवण्यासाठी मी एक अझर सय्यद सर्वसामान्य माणूस मुस्लिम दलित समाजाचं नेतृत्व करून संसदेमध्ये जाऊन इंशाअल्लाह हर तरफ से कामयाबी पाकर हम जो है तो जीत हासिल करेंगे. आणि पुऱ्या ताकदीने, पूर्ण होश आवाराने, पूर्ण सुशिक्षित नागरिक या नात्याने गोरगरीब, मजूर, शेतकरी, शेतमजूर सर्व कुटुंबातील नागरिकांनी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या सर्वांची सहकार्याची गरज आहे. परत एकदा इन्शाल्लाह संसदेमध्ये माझ्यासारखं नवतरुण जावं हीच एक अपेक्षा, आशीर्वाद, दुवा माझ्यासाठी तुम्ही करावं यासाठी थांबतो. जय हिंद.
बरं, आपल्या मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे सतत अ, पाच वेळा निवडून आलेले आहे. बरं, त्यांनी अ, काय विकास केला आहे जालना जिल्ह्याचा असं तुम्हाला वाटतं?
रावसाहेब दानवे माध्यमातून त्यांची आणि माझी एकदा समोरासमोर बाईट घ्यावी, माझी तुम्हाला विनंती आहे पत्रकार बंधूंना की त्यांना आणि मला एका स्टेजवर बोलावं आणि त्यांनी काय कोणते कामं केले त्यांचे सांगावं त्यांनी आणि कोणी कोणती कामं केले. रावसाहेब दानवे साहेबांनी आजपर्यंत कोणतंही काम या मतदारसंघात केलेलं नाही. रावसाहेब दानवे फक्त हे काय भाजपची रणनीती आहे, तानाशाही आहे का प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना त्यांना सांगितलं की साल्यांना भाव वाढून पाहिजे. रावसाहेब दानवेची सुद्धा बापाची जागीर नाही, हेही रावसाहेब दानवेंनी लक्षात घेतलं पाहिजे.
बरं, पुढचा तुमचे आता तुम्ही जे मुस्लिम अ, युवक असून मुस्लिम मतदार पण भात अ, मुस्लिम आणि दलित फार मोठ्या प्रमाणामध्ये जालना जिल्ह्यामध्ये आहे आणि धन अ, दुसरा धनगर समाजही अ, चांगल्या प्रमाणामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये, तुम्ही कसा विश्वास हा यांचा देतो तुम्ही अ, हासिल करणार?
आम्ही तर संविधानाला घेऊन चालणारे लोक आहोत, संविधानवादी लोक आहोत, क्रांतिकारी लोक आहोत. वयाच्या तेविसाव्या वर्षी भगर भगतसिंगांनी स्वतः देशाच्या रक्षणासाठी फाशीवर चढले. त्याच पद्धतीमधून तिथं अशफाकुल्ला खान हे सुद्धा होते. तर त्या माध्यमातून प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही करणार, संसदेमध्ये आवाज उचलण्याचं काम आम्ही करणार, कायदे करण्याचं काम आम्ही करणार, कोणावर अन्याय होत असेल तर त्या कायद्याला चॅलेंज करण्याचं काम हे आम्ही कोर्टात करणार. या माध्यमातून प्रत्येक समाजाला, ओबीसी समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, मर मुस्लिम असेल, दलित असेल, दीनदुबळा असेल, अठरा पगड जातीचा असेल, या सर्वांना न्याय देण्यासाठी आम्ही सक्षम असू. प्रत्येक वेळेस जाती धर्मावर हल्ले हे सहन केले जाणार नाही. त्या माध्यमातून आम्ही कडेतले कडेत एकदम चांगल्या पद्धतीने आम्ही संसदेमध्ये याचं उत्तर मांडू.
बरं, आ- मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही आता?
मतदारांना एवढंच आवाहन करणार आहे की बस झालं यांचं आता हुकुमशाही, तानाशाही. हे भारतीय जनता पार्टी, ही महाविकास आघाडी, हे काँग्रेस, हे भाजप हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. या सर्व नागरिकांनी समजून घेतलं पाहिजेत आणि या दोघांना सुद्धा केराची टोपली दाखवली पाहिजेत. सर्वसामान्य कुटुंबातील लोकांनी एकत्र आलं पाहिजेत आणि मुस्लिम, दलित, आमचे धनगर बांधव असतील, आमचे ओबीसी वर्ग असतील, या सर्वांना न्याय देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. यांनी सर्वांनी एकत्र येऊन या रावसाहेब दानवेला आणि याच कल्याण काळेला धडा शिकवला पाहिजे. याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. नाहीतर उद्याचं भविष्य तुमचं खूप सारं आज डळमळीतलं आहे. शिक्षणावर कोणी बोलायला तयार नाही, आरोग्य व्यवस्थेवर कोणी बोलायला तयार नाही, रोजगारावर कोणी बोलायला तयार नाही, मायनॉरिटीवर कोणी बोलायला तयार नाही. मग कितीपर्यंत तुम्ही या लोकांचे झेंडे धरणार? आणि मुस्लिम समाज हा काँग्रेसचा आणि भाजपचा बांधील नाही. आम्ही कोणाचे झेंडे धरणार नाही. मुस्लिम समाज हा सुशिक्षित झालेला आहे, मुस्लिमांना स्वतःचं अस्तित्व आहे, मुस्लिमांना स्वतःचं राजकीय अस्तित्व आहे, मुस्लिमांना स्वतःचं करिअर आहे, भविष्य आहे. मुस्लिम समाज मुख्य प्रवाहात येत आहे, दलित समाज मुख्य प्रवाहात येत आहे, ओबीसी समाज मुख्य प्रवाहात येत आहे. या माध्यमातून विनंती करतो की सर्वांनी एक होऊन या रावसाहेब दानवेला आणि याच कल्याण काळेला धडा शिकवण्याची हीच वेळ आहे.
मौलाना लोकांचं पण अ, याच्यामध्ये बयान आलेलं आहे कर तर भारतीय जनता पाली पार्टीला मतदान करू नका, हे तुम्ही कसं पाहता त्याच्याकडे?
आम्ही सर्व आमच्या उलमांचं आदर करतो, सन्मान करतो, आमच्या सर्व इस्लामिक धर्मांचं आम्ही पालन करतो. आम्ही हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने जे अल्लाचे पैगंबर आहे त्यांनी जो आम्हाला संदेश दिलेला आहे की अल्लांचा संदेश त्यांनी आमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. आम्ही आम्ही सर्व मौलानांचं आणि सर्व आमचे मुस्लिम लोकांचं, कम्युनिटीचं आम्ही आदर करतो, सन्मान करतो. त्यांनी जी भूमिका स्पष्ट केलेली आहे आम्ही त्या भूमिकेला आम्ही मान्य करतो. आम्ही कुठेही भाजपचं समर्थन करणार नाही, आम्ही कधीही भाजपाच्या विरोधी राहणार आहोत.
आपल्याच मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला होता, जरांगे पाटील समोर आहे आपले, अ, त्यांच्यासोबत काही तुम्ही चर्चा केलेली आहे या संदर्भामध्ये? तुम्ही
नाही, जरांगे पाटलांचा विषय हा राजकीय नसून त्यांचा एक समाजासोबत आहे, समाजाची बांधिलकी त्यांच्यासोबत आहे, सर्व समाजाला ते सोबत घेऊन लढत आहे. मुस्लिम समाजाच्या त्यांचे ज्यावेळेस मोर्चे चालू होते, मराठा क्रांती मोर्चाचे, त्यावेळेस मी सुद्धा तिथं हजर होतो, मी सुद्धा भाषणं केलेली आहेत. आणि ज्यावेळेस मुंबईला मनोज जरांगे पाटलांचा ज्यावेळेस मोर्चा होता त्यावेळेस मदरशामध्ये त्यांची खूप साऱ्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली होती. आम्ही सर्व जरांगे पाटलांचा आदर करतो, पण त्यांची भूमिका ही राजकीय नसून एक सामाजिक आहे, त्या माध्यमातून मी त्यांचा आदर करतो.
त्यांच्यासोबत संपर्क साधणार का तुम्ही या संदर्भामध्ये?
त्या संदर्भामध्ये काही चर्चा होऊ शकणार नाही मला तरी असं वाटतं, आणि झाली तर मी नक्कीच पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला कळवेन.
धन्यवाद.